महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे सोलापूरचा चौफेर विकास आणि सर्वांगीण प्रगती करतील असा विश्वास मोची समाजाचे ज्येष्ठ नेते बाबूराव संगेपांग यांनी व्यक्त केला.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील मोची समाजानं भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पाठिंबा जाहीर केला आहे. मोची समाजातील पदाधिकाऱ्यांनी समाजासोबत चर्चा करून हा निर्णय रविवारी पत्रकार परिषदेत जाहीर केला. या संदर्भात मोची समाजाचे ज्येष्ठ नेते बाबुराव संगेपांग यांनी अधिक माहिती दिली.
भाजपने दिलेले वचन सगळं पूर्ण केल्यामुळं आमच्या समाजातील तरुणामध्ये एक उत्साह निर्माण झाला आहे. त्या उत्साहापोटी आम्ही येणाऱ्या उद्या लोकसभा निवडणुकीत माननीय सन्माननीय रामभाऊ सातपुते भाजपचे उमेदवार यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि आम्ही शहर माध्यमातून लीड देऊ.
या पत्रकार परिषदेस मोची समाजाचे भीमराव आसादे, अनंत गोडलुलू, मायप्पा कंपली आदींची उपस्थिती होती.